गीता प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. निमित्त मात्र अर्जुन केले आणि त्या निमित्ताने संपूर्ण जगताच्या पाठीवर हा वैदिक कालातल्या परंपरेतला असलेला वैदिक ज्ञानाचा अथांग सागर, वेदाचा अथांग सागर, त्या वेदाचा अथांग सागर जो उपनिषदाच्या माध्यमातून जगताच्या पाठीवर अगदी प्रबुद्ध होत असताना वेद आणि उपनिषदांनी काही लोकांना अधिकारापासून गलित गात्र केल्यामुळे वेदाची कंजुषता जगताच्या समोर व्यक्त झाल्यानंतर वेद कुठेतरी घोरण्याच्या माध्यमातून व्यक्त झालेला आहे. म्हणून त्याची शाश्वत स्वरूपता आपण जागृत अवस्थेत जगताला प्रकट करून महाभारताच्या माध्यमातून भगवान व्यासनारायणांनी एक लाख श्लोकाच्या अनुषंगाने महाभारत व्यक्त करत असताना जो वेदाचा आणि उपनिषदाचा सार महाभारतात आणला, त्याच महाभारतात भीष्म पर्वामध्ये त्या अठरा पर्वांपैकी भीष्म पर्वामध्ये भगवान परमात्माने एक लाख श्लोकांचं संपूर्ण यथार्थ सार फक्त सातशे श्लोकांमध्ये आणून ते व्यापकतेने जगताच्या पाठ्यावर संपूर्ण यच्छ यावत जीवमात्रांसाठी अधिकारकृत अवस्थेत देण्याचं कार्य केलं. त्या गीता जयंतीचा आजचा हा दिवस आणि म्हणून या जयंतीच्या माध्यमातून त्या जयंतीचा उत्सव साजरा झाला पाहिजे. हा उत्सव जगताच्या पाठीवर अन्य कोणत्या धर्मांमध्येही साजरा होत नाही आणि अन्य कोणत्या देशांमध्येही साजरा होत नाही. फक्त भारत देशाचा आहे की तिथं या ग्रंथाची जयंती साजरी केली जाते, नाहीतर अन्य देशांमध्ये त्यांचे धर्मग्रंथ जरी असले तरी त्यांच्या जयंत्या साजऱ्या होत नाही. आणि म्हणून शिरोधार्थ या जगताच्या पाठीवर जर कोणता धर्मग्रंथ असेल तर तो गीता धर्मग्रंथ आहे. म्हणूनच या गीता जयंतीचं हे औत्सुक्य हे साधत असताना आजच्या शुद्ध एकादशीच्या निमित्ताने, मोक्षदा एकादशीच्या निमित्ताने या कार्यक्रमाची सेवा सेवेचं आयोजन या कृष्णापुरी विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी परम आदरणीय गुरुवर्य गोविंद बाबांनी चार दिवसापूर्वी मला आज्ञा केली आणि सांगितलं की महाराज कीर्तनाचा योग येतोय, सेवा कुठं आहे, कीर्तनाची तारीख कुठे आहे.
चालू आहे ते, फक्त धरून ठेव. चालू, आडू आडूच ठेव, आडू ठेव, आडूच ठेव. चालू आहे ते.
तसं मी आल्या आल्या अण्णासाहेबांना सांगितलं की सेवेचा योग तर धरणगाव नगरीमध्ये होता, पण जसं तुमच्या गावात नगरपालिकाचा धूमधडाका बरं का, तसं आमच्याही धरणगावमध्ये धूमधडाका होता.
हं, चालू राहते, चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे. महाराजांना घे.
आणि आयोजित असलेलं कीर्तन धूमधडाक्यामुळे कॅन्सल करण्यात आलं. ते म्हणे महाराज या आपला टाळ्या बसू देवाने, म्हणून आपण एक काम करू, आज हे कार्यक्रम स्थगित ठेवू, असं चार पाच दिवसांपूर्वी त्यांनी मला सूचित केलं. कारण की काही आचारसंहितेच्या माध्यमातून काही काही वेळेस आजच्या दिवसापासून सर्व गोष्टी बंद असतात, पण आज विशेष प्रकारचं त्यांना काहीतरी वेगळ्या प्रकारचं प्राधान्य देण्यात आलंय. दहा वाजेपर्यंत वेळ आहे, म्हणून त्या दहा वाजेपर्यंत वेळेचा चांगला उपभोग ते घेतील बरं का, अशी आशा व्यक्त करतो. त्यांनी चांगलाच उपभोग घ्यावा. आणि हे आशा व्यक्त होत असताना अशा अडचणी तिथं निर्माण झाल्या, तिथं त्या अडचणी निर्माण झाल्या म्हणून माझा नंबर इथं लागला. महाराजांनी सांगितलं आणि महाराजांना म्हटलं अशा अशा कारणामुळे तिकडचा कार्यक्रम रद्द झालाय, पण हरकत नाही, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने सेवके करावे सांगितलेले काम या न्यायाप्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहिलो. परम आदरणीय गोविंद बाबांनी आज्ञा करावी आणि आमच्यासारख्या सेवकांनी ते कार्य तत्परतेच्या माध्यमातून पूर्णत्वासकडे नेण्याची प्रक्रिया आपल्या जीवनात अनुषंगावी या अनुषंगाने या ठिकाणी आलो. सुंदर प्रकारे अन्न वगैरे फराळ वगैरे झाला. मगापासनं फार भीती निर्माण झालेली होती. नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वच माता भगिनी, सर्वच बंधू बांधव वगैरे सर्व अनुरागी लोक सुद्धा प्रचारामध्ये एवढे मग्न आहेत. तर आमचे दादा आले, सर्व मंडळी आली, सर्व भजनी मंडळ आले. विचार करत होतो की कमीत कमी ऐकायला पाच दहा लोक तरी येतील की नाही, बरं का, साशंकता होती. कारण की कालच्या कीर्तनाची परिस्थिती फार आगळी वेगळी होती. कालचं कीर्तन फक्त सहा लोकांवर झालं. मी बंटी दादाला म्हटलो मला चारही असले तरी पुरे होईल म्हटलं, नको का आग्या सापडेना. परिस्थिती असते, आपण नैतिकतेच्या माध्यमातून कोणत्या अनुषंगाने कोणत्या गोष्टीला विशेष महत्त्व दिलं पाहिजे याची.